नमस्कार, मी जगदीश रामदास अभंग, माजी सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. दोन दिवसाभरापूर्वी आमच्या गावचे नेते, त्यांना आम्ही नेते म्हणतो, आ- आदराने त्यांना भाऊ म्हणतो. खूप चांगलं काम आहे त्यांचं या परिसरामध्ये. संपूर्ण तालुक्याला किंबहुना संपूर्ण अवसरी गावाला सगळं ज्ञात आहे सगळ्या गोष्टी बरं का. त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये काम केलं, त्यांच्या परिवाराने केलं, गावातील सर्व ग्रामस्थांनी त्यांना साथ दिली. ही सगळं ठीक, सगळ्या आनंदाच्या बाबी आहे. परंतु गेल्या दोन दिवसाभरापूर्वी त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन आमची ग्रामपंचायत असेल आणि आमचे ग्रामविकास अधिकारी सुधीर भाऊसाहेब असतील यांच्यावरती जे काही आरोप केलेले आहेत त्या आरोपाचं खंडन करण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. बावीस तारीखला काळभोरात मंदिर व इतर मंदिर देवस्थान ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय रामदास शेठ भोर यांनी आमच्या मासिक मीटिंगमध्ये अर्ज दिला. मग मासिक मीटिंगमध्ये आमच्या सदस्यांची साधक बाधक चर्चा चालू असताना की बाबा हा अर्ज आलेला आहे ग्रामपंचायत कार्यालयाकडे, परंतु त्याला कुठल्याही प्रकारचं सूचक नाही, अनुमोदक नाही किंवा इतर विश्वस्तांच्या त्यांच्यावरती सह्या नाही. बाबा हे नक्की काय प्रकार आहे? म्हणून आमचे उपसरपंच प्रवीण भोर यांनी अध्यक्ष ट्रस्टीचे जे आहेत त्या ट्रस्टीच्या अध्यक्षांना काय केलं, ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बोलून घेतलं. आमच्या सर्व महिला सदस्य त्या ठिकाणी उपस्थित होत्या. तर मग अध्यक्षांनी सर्व महिला सदस्य असतील किंवा आमचे सरपंच असतील, उपसरपंच, संपूर्ण बॉडीला सांगितलं की मी देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष आहे, की गेल्या अनेक वर्षापासून हा ट्रस्टीचा वाद चालू आहे, हा वाद मला मिटवायचा आहे, गाव मला शांत ठेवायचं आहे. आमच्या आपापसामध्ये गेल्या अनेक महिन्यापासून या संदर्भामध्ये तडजोडीच्या संदर्भामध्ये काय बैठका चालू आहेत आणि अंतिम निर्णयापर्यंत आम्ही आलेलो आहे. आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की हे मी जे तुम्हाला पत्र दिलेलं आहे त्या पत्राप्रमाणे त्या उतार्यामध्ये बदल करून, फक्त नावामध्ये बदल करून की ते उतारे मला द्या. ग्रामपंचायत बॉडी, सरपंच, उपसरपंच किंबहुना ग्रामसेवकांना आम्ही कुठल्याही प्रकारे अडचणीत आणणार नाही. ठीक आहे, आज जरी आम्ही त्या ग्रामपंचायतमध्ये पदाधिकारी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून गावचं काम करत जरी असलो तरी आम्ही त्याच गावचे नागरिक आहोत. त्यामुळे गावामध्ये ट्रस्टीच्या संदर्भामध्ये किंबहुना इतर बाबीमध्ये जे काय चालू आहे ह्या संपूर्ण गोष्टी काय आहेत आम्हाला ज्ञात आहेत. परंतु चला, आमचं गाव कसं आहे, एकोप्यानं आणि गुणागोविंदानं नांदणारं गाव आहे. ग्रामपंचायतचा कारभार वेगळा, ट्रस्टीचा कारभार वेगळा, बैलगाड्यावाल्यांचा कारभार वेगळा. कधी कोणी कुणाच्या कारभारामध्ये कधी इंटरफेअर करत नाही. बरं ठीक आहे. अध्यक्षांनी सर्व त्यांची आख्यायिका जे काय त्यांच्यामध्ये डिस्कस झालं, काही जे जुने विश्वस्त असतील, स्वयंघोषित विश्वस्तांबरोबर त्यांची डिस्कस झाली किंवा नाही झाली हे काय आम्हाला ज्ञात नाही, परंतु या सगळ्या गोष्टीला काय आहे, मी जबाबदार आहे, मला अशा अशा पद्धतीने तुम्ही ते करून द्या. त्या अनुषंगानं मासिक मीटिंगमध्ये ठराव घेतल्याच्या नंतर आळंदी द्वादश बारसफंड समस्त ग्रामस्थ अवसरी खुर्द या नावानं त्यांनी सांगितल्या पद्धतीने त्या मिळकती काय केल्या, आम्ही त्या ठिकाणी करून दिल्या. बरं, आम्ही काय चुकीचं काय केलंय? जर तुम्ही जर सांगताय आम्हाला गावचा वाद मिटवतोय, मग आम्ही गाव गाव काय पेटवायला बसलोय का? आम्ही गाव तुम्ही जर म्हणले त्याच्यानुसार आम्ही तुम्हाला करून दिलं. ह्या ज्या मिळकती काय आमच्या बॉडीच्या नावावरती करून घेतल्या, वैयक्तिक कोणाच्या नावावरती करून घेतल्या का भाऊसाहेबांनी त्यांच्या नावावरती केल्या, कोणाच्या नावावरती केल्या? माझा प्रश्न असा आहे, तुमच्या अध्यक्षांनी मुळात आमच्याकडे अर्ज दिला कसा? तुम्ही त्यांना विचारा, अध्यक्ष महोदयांना विचारा. ते मीटिंगमध्ये सांगतात की आमचे अध्यक्ष यावरती अनभिज्ञ होते. का कसे अनभिज्ञ होते? अहो, त्यांनी गावचे उपसरपंच म्हणून कामकाज केलं, तंटामुक्तीचा अध्यक्ष म्हणून अडीच तीन वर्षे कामकाज केलं, काळभैरवनाथ देवस्थानचे दोन अडीच वर्षापासून ते अध्यक्ष म्हणून कामकाज करतात, तालुक्याच्या रेस्टिंगदार संघटनेचं म्हणून त्यांनी अध्यक्ष म्हणून कामकाज केलं, गावामध्ये एक नावाजलेलं उत्तम व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्यांच्या शब्दाला गावामध्ये मान आहे, सन्मान आहे. खूप चांगलं काम आहे त्या अध्यक्षांचं. अध्यक्षांनी अर्ज दिला, त्या अर्जाच्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या आणि परत दोन दिवसांनी त्यांच्या त्यांच्यामध्ये काहीतरी कलह झाला आणि परत आमच्याकडे त्यांचा अर्ज आला. अर्ज आल्याच्या नंतर ठीक आहे, आम्ही काय म्हणलं, सहा तारीखला आमची मासिक मिटिंग आहे, सहा तारीखच्या मासिक मिटिंगमध्ये आम्ही तुम्हाला काय करून देतो, सगळं दुरुस्त करून देतो. काय वाद निर्माण होत असेल आम्हाला काय घेणं देणं नाही, तुम्हाला तुमच्या पद्धतीने जे काय म्हणणं आहे त्याच्यानुसार आम्ही काय करू करून देतो. परंतु तीस तारखेला ते ग्रामसभेमध्ये आले, त्यांनी त्यांची भूमिका मांडली की मासिक मिटिंगची वाट आम्हाला काय बघायला लावू नका. मिटिंग चालू असताना त्यांच्यातला एक सदस्य आमच्या क्लार्क आहेत, आमचे जे स्टाफ बसतो ग्रामपंचायत, त्या स्टाफच्या पाठीमागे उभा राहिला, त्यांनी त्यांच्या पद्धतीने असे उतारे करून दिले. ते उतारे मिटिंग चालू असताना भाऊसाहेबांकडे आले, परंतु त्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या, त्याच्यामध्ये काहीतरी त्रुटी होत्या म्हणून भाऊसाहेबांनी ते उतारे काय केले, रफ पेजवरती काढलेले उतारे फाडून टाकले. काय जाणीवपूर्वक फाडले आणि काय याच्यामध्ये सावळा गोंधळ केलाय आणि काय खूप मोठा अपार झालेला आहे, असा काही प्रकार केलेला नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्ही सर्व बॉडी गेल्या अनेक वर्षापासून अतिशय प्रामाणिकपणे कामकाज करतोय. आदरणीय भाऊंना माझं एवढं सांगणं आहे, आदरणीय सूर्यकांत गंगाराम वाळे एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत सतरा वर्षापर्यंत सरपंच होते. एकोणीसशे पंच्याण्णव पासून आतापर्यंत सहा पंचवार्षिक झाल्या, परंतु एकदाही त्यांच्या ताब्यामध्ये अवसरी खुर्ची पंचायत त्या ठिकाणी आलेली नाही. कारण का आम्ही जी काही सगळी मंडळी आहे ना, अतिशय चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणे त्या ठिकाणी कामकाज करत असतो. म्हणून केवळ उद्याच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, किंबहुना सहा महिन्यांनी येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा केवळ स्टंटबाजी करण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे, केविलवाणा प्रयत्न आहे. ही सगळी पोपटपंची आहे. याच्यातून काय साध्य होणार आहे? काय चुकीचं केलंय आम्ही?
काय चुकीचे केलं? काय म्हणे गावातले सगळे ग्रामस्थ घाबरलेत म्हणे, फार भयभीत झालेत गावातले ग्रामस्थ. काय भयभीत व्हायला? काय आम्ही कोणाच्या डोक्यामध्ये दगड घातलाय का दरोडा घातलाय? कोणाच्या प्रॉपर्टी कोणाच्या नावावरती वगैरे केलं तर चार ग्रामस्थांनी यावा, सांगावा की माझी ही प्रॉपर्टी माझ्या नावावरती होती, तेरा त्याच्या नावावरती फिरावी, असा काहीतरी प्रूफ. काय प्रूफ काय यार? तुम्हीच अर्ज आम्हाला दिला की असं करा, तुम्हीच अर्ज दिला तसं नका करू. त्या अनुषंगाने आम्ही ग्रामपंचायत बॉडीने तुम्हाला सहकार्य केलं, त्या अनुषंगाने आम्ही वावरलो. याच्यामध्ये आमच्या भाऊसाहेबाची कुठल्याही प्रकारची चूक नाही. जरी शासकीय अधिकारी जरी असले, शेवटी ग्रामपंचायत बॉडीने त्यांना सांगितलंय हे भाऊसाहेब चला ठीक आहे, गावचा वाद मिटतोय आणि आमच्या गावचा वाद मिटतोय, भाऊसाहेब आज आहेत उद्या नाही हो, चार महिन्यांनी सहा महिन्यांनी वर्षभराने बदली होते, दुसरीकडे निघून जातील. काय त्या भाऊसाहेबाला दोष देण्यामध्ये आणि भाऊसाहेबांची नाही बदली केली तर आम्ही आत्मदहनाचा विचार करू. काय आत्मदहन करायचं काय कारण आहे? काय कोणाचा जीव एवढा वरती आलाय? काही हे कारण नाहीये. त्यासाठी हे पत्रकार परिषद राहिला विषय देवस्थानचा, देवस्थानचे विषय त्या ठिकाणी मारतील. आणि ते म्हणले काय म्हणे, बोगस संस्था किंवा अस्तित्वात असलेल्या संस्थेच्या नावावरती काय करून दिले, आम्ही उतारे करून दिले. अहो दोन हजार सतरा सालापर्यंत समस्त ग्रामस्थ अवसरी खुर्दच्या नावाने त्या सगळ्या मिळकती होत्या. दोन हजार सतरा साली या ट्रस्टीने अर्ज करून दिला की ह्या मिळकती कोणाच्या नावाने करा, देवस्थान ट्रस्टच्या नावाने केल्या. ठीक आहे, देवस्थान ट्रस्टच्या नावाने केल्या. आजही मितीला आजही मितीला त्या काय एक्स वाय झेड मिळकती आहे त्या मिळकतीचं भाडं आळंदी द्वादश फंड तिकडे जमा होते. देवस्थान ट्रस्टला एकही रुपयाचं त्याचं भाडं जमा होत नाही. वाटल्यास त्याची ही मी पावती तुम्हाला बघा, श्री क्षेत्र आळंदी फंड समस्त ग्रामस्थ ही त्याची पावती. जे काय भाडेकरू आहेत त्या भाडेकरूंना ही प्रत्येक महिन्याची त्या ठिकाणी काय पावती दिली जाते. आणि आम्ही काय हस्तांतर केलं, परत ते काय म्हणले त्याचा रजिस्टर दस्त नाही झाला, गव्हर्नमेंटला काही चलन नाही भरलं, कुठल्या प्रकारचे व्यवहार होत असताना गव्हर्नमेंटला पैसे भरावे लागतात. ते अहो तो काय खरेदी विक्रीचा व्यवहार झालाय का काका? कुठल्याही प्रकारचा खरेदी विक्रीचा व्यवहार नाही झालेला. आणि नमुना नंबर आठ म्हणजे ही काय फक्त कर आकारणीची यादी आहे. हा तुमचा कुठलाही मालकी हक्काचा पुरावा नाही, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचे खरेदी विक्रीचे व्यवहार होत नाही. हे काय माहित नाही का हो ज्येष्ठ नेत्यांना?
हे ज्या पद्धतीने म्हणतात ते सोनं अं, देवाचं सोनं, देवस्थान सोनं आणि जो काही कळस आहे तो ज्या लोकांनी गायब केला त्याच लोकांचा हात याच्यामध्ये आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
काय म्हणले? सोन्याचा कळप ज्या लोकांनी गायब केला, हा याच्यामध्ये काय संबंध आला?
देवाचं तो सोनं, त्या लोकांचा हात या मान
अहो हात तुमचाच मानायचा ना, अर्ज कोणी दिलाय का त्यांनी दिलाय? अर्ज कोणी दिला? मग देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षांचा हात आहे का त्याच्यामध्ये?
आदेश.
असंच मानायचं नाही कधी. अध्यक्ष अध्यक्षांचा अर्ज आहे ना, देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षांचा अर्ज आहे ना.
तुमचं असं म्हणणं आहे का ते सोनं आणि कळस गाळ करण्यामध्ये ट्रस्टच्या अध्यक्षांचा हात आहे?
नाही ना, असं आम्ही कशाला कोणावरती म्हणू? त्यांनी जे म्हणले ना यांचा हात आहे म्हणून नाही म्हणलं, आम्हाला कोणावरती आरोप करायचे नाही.
हा विषय मुळात नाही का सोन्याचा आणि याचा विषय, हा ट्रस्टीचा विषय आहे. हा ग्रामपंचायतच्या लेवलला आम्ही ते हे करत नाही.
त्याचा हस्तक्षेप तुम्हाला करायचा, पण ते तर जोडतात आहे तुम्ही एकत्र.
हस्तक्षेप आम्हाला करायचा.
काय काय कारण आहे जोड? कोणी उद्या काही जोडेल हो, काय जोडून काय उद्या बोलायला काय हो, बोलायला कोणी काय बोलू शकतं? काय परमेश्वर जीभ दिली म्हणून काय बोलायचं? तुम्ही सिद्ध करा ना, तिथं सिद्ध करा ना, गावामध्ये बसा, समोर समोर बैठका घ्या ना. आम्ही गावचे ग्रामस्थ, ठीक आहे, आज आम्ही पदाधिकारी झालो म्हणून काय आम्ही काय गुन्हा केला का काय? आम्हाला सगळ्या गोष्टी तुम्ही या मीडियावाले या, तुम्ही गावामध्ये बैठक घ्या आणि विचारा आम्हाला काय विचारायचं ते, बोलू की आम्ही त्या ठिकाणी. परंतु विनाकारण ग्रामपंचायतीला याच्यामध्ये बदनाम करण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. परत जर आमच्या ग्रामपंचायतीला बदनाम करण्याचा जर प्रयत्न केला तर वेगळ्या पद्धतीने सुद्धा आम्ही त्याला उत्तर देऊ.
पुढच्या अं, जी काय पार्टी त्यांनी जी काय पत्रकार परिषद घेतली त्याच्यामुळे कुठं राज्य पातळीवर तुमच्या ग्रामपंचायत कारभार कारभार एक प्रकारे अं, बदनामी किंवा चर्चा होते.
अहो, साहजिकच आहे ना, बघा आरोप खरे का खोटे याच्या खोलामध्ये कोण जाण्याचा प्रयत्न करत नाही, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून जर राज्यभर जिल्हाभर सर्व जर हे जर गेलं तर साहजिकच त्याची बदनामी होणारच ना. मग ती बदनामी होऊ नये, झालेली बदनामी किंवा केलेले चुकीचे आरोपाचं खंडन करण्यासाठी आम्ही इथं बसलोय तुमच्याकडे.
एवढा जर गोंधळ झाला सगळा, त्याच्यानंतर तुम्ही ट्रस्टच्या अध्यक्षाला बोलून घेत नाही का? नेमका काय प्रॉब्लेम आहे किंवा काय?
नाही नाही ठीक आहे, ट्रस्टच्या अध्यक्षांकडे आम्ही गेलेलो होतो की ज्या दिवशी दुपारी तीन अडीच तीन वाजता सोशल मीडियावरती ह्या तुमच्या लोकांच्या बातम्या पाहिल्याच्या नंतर, पत्रकार परिषद पाहिल्याच्या नंतर आम्ही अध्यक्षांकडे गेलो. अध्यक्षांना त्या ठिकाणी आम्ही सांगितलं, अहो हे काय? ते अध्यक्ष म्हणले आता काय बोलून मी काय राहू, आपली अकराच बंद झाली म्हणले, आता सगळं मिटलंय ना म्हणले, पहिलं झालं ठीक आहे म्हणले, चुकीचं काम झालं, असं करून द्या, तसं करून द्या, तसं करून दिलं. त्यानंतर ही स्टँडबाजी करण्याचं काही कारणच नाही ना, स्टँडबाजी करण्याचं काही एक कारण नाहीये. अतिशय चांगलं काम ग्रामपंचायतच्या माध्यमातून चालू आहे. तुम्ही आमच्याकडे आले, आम्ही तुमच्या दारात नाही आलो. तुमचा अर्ज द्या आणि तुमचा वाद आम्ही मिटितो. हा अर्ज घेऊन तुम्ही आमच्या पंचायत कार्यालयामध्ये आलेले आहेत, आम्ही तुमच्याकडे आलेलो नाही. किंवा आमच्या सरपंचांनी, आमच्या भाऊसाहेबांनी तुम्हाला एखादा फोन केलाय तर दाखवा, कळवा आम्हाला की तुमचे सरपंच म्हणले होते, उपसरपंच म्हणले होते, भाऊसाहेब म्हणले होते, असं आहे तसं आहे, आम्ही मिटवतो. असं काही नाही, सगळं करायला तुम्ही आणि विनाकारण पंचायतीच्या नावाने खापर कशाला फोडताय?
आता गाव तुमच्यासोबत आहे.
हो, शंभर टक्के शंभर टक्के सगळं गाव हे ग्रामपंचायतीच्या बरोबर आहे. कुठला ग्रामस्थ भयभीत झालेला नाही.
एकदम.
दत्तात्रय कराळे, ग्रामपंचायत सदस्य, अवसरी खुर्द. काळभैरवनाथ ट्रस्टच्या अध्यक्षांचा आमच्याकडं बावीस तारखेला मासिक मिटिंगमध्ये त्यांनी अर्ज दिला की ह्या मिळकती, सदर मिळकती आळंदी बारस फंडाच्या नावाने करण्यात याव्या. तर त्यांच्या अर्जाचा विचार करून आम्ही सर्व अवसरीतील ग्रामस्थ असल्या कारणाने आम्ही त्यांच्या मागणीनुसार त्या मिळकती द्वादशी आळंदी बारस फंडांनी फंडाच्या नावाने फिरवले. त्यानंतरनं त्यांच्यामध्ये इंटरनल काही डिस्कशन चर्चा झाल्या ग्रामस्थांमध्ये. मग सर्व ग्रामस्थ आमच्या तीस तारखेच्या ग्रामसभेमध्ये उपस्थित राहिले आणि त्यांनी सर्वानुपरे पुन्हा आमच्याकडे मागणी केली की सदर मिळकती ज्या आळंदी द्वादशी बारस फंडाच्या नावाने फिरवलेल्या आहेत त्या पुन्हा आम्हाला आमच्या काळभैरवनाथ मंदिर व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने करून देण्यात याव्या. आम्ही सर्वस्वी ग्रामस्थांचा विचार करून त्यांच्या मागणीनुसार आम्ही ग्रामसेवक, आमचे सर्व बॉडी त्यांच्या ग्रामस्थांच्या मागणीचा आदर करून आम्ही पुन्हा त्या पद्धतीने त्यांना पुन्हा होत्या त्या काळभैरवनाथ ट्रस्टच्या व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने बनवून उतारे ताब्यामध्ये त्यांच्या दिले. तर त्यामध्ये असा ग्रामसेवकांचा कुठल्याही प्रकारचा दोष नाही आहे. ॲक्च्युली आम्ही जे सर्व एकत्र टीमवर्क करत असतो ग्रामपंचायत म्हणून, तर ते एक प्रशासकीय अधिकारी आम्हाला मार्गदर्शनासाठी असतात ते. तर त्यांनी ज्या पद्धतीने ग्रामस्थांची आम्हाला मागणी आली ग्रामसभेमध्ये त्या पद्धतीने आम्ही पुन्हा त्या होत्या त्या पद्धतीने काळभैरवनाथ व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने त्या मिळकती फिरून दिलेल्या आहेत व त्या पद्धतीने त्यांना उतारे बनवून ताब्यात पण दिलेत. आणि ह्या ज्या दोन्ही गोष्टी हस्तांतरण झाल्या तर एक मासिक मिटिंगचा पण ठराव आहे तो आमचा, जो की यांच्या मागणी होते ते. आणि त्यानंतर ना ग्रामसभेमध्ये पण आम्ही ठराव त्या पद्धतीने लिहून घेतला आहे प्रशासकीय का कामकाजानुसार आणि त्या मिळकती पुनश्च त्या पद्धतीने त्यांच्या ग्रामस्थांच्या मागणीनुसार काळभैरवनाथ मंदिर व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने फिरून दिलेले आहे.
मासिक मिटिंगचे ठराव होते होते परंतु त्याच्यानंतर अं, ते- त्यामध्ये असं म्हणणं आहे का ज्यावेळी ही काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट नंतर अं, फंडाच्या नावाने ज्यावेळेस फिरवण्यात आले त्यावेळेस कोणताही ठराव मासिक मिटिंगचा घेण्यात आलेला नाही अं, किंवा अं, म- सभेचा घेण्यात आलेला नाही असं त्याचा आरोप केले.
होते नाही, मी तो केला ना स्पष्ट आता की दोन्ही पण आम्ही मागणी पत्रानुसार फिरवलेले आहेत म्हणून ठराव आहे तो.
मग एवढा कांगावा काय झाला एवढा, म्हणजे एवढे ब- नेमका प्रॉब्लेम काय आला का? त्यांनी सांगितलं का गावाच्या दृष्टीने हे चुकीचं आहे किंवा ग्रामसेवकांनी चुकीच्या पद्धतीने केलं? नेमकं नेमकं प्रॉब्लेम काय?
आता याच्यामध्ये प्रॉब्लेम असं झालंय, अध्यक्षांनी त्यांच्या सर्व जे आहेत बॉडीमधले मेंबर त्यांना विचारात घेऊन ही गोष्ट करायला हव्या होत्या, पण वैयक्तिक अध्यक्षांचा अर्ज आमच्याकडे आला, त्यानुसार आम्ही ते स्वतः येऊन आमच्याकडे ग्रामपंचायतमध्ये बसले. म्हणजे मी स्वतः त्या संस्थेचा अध्यक्ष आहे, मी सांगतो तुम्हाला त्या पद्धतीने मिळकती मला द्वादशी बारस फंडाच्या नावाने फिरून देण्यात यावं. आणि त्या इमारती ज्या बांधल्या गेलेल्या आहेत त्यावेळेस जो गावचा द्वादश बारस फंड होता त्यातनं निधी उपलब्ध करून ग्रामस्थांनी त्या बांधल्या गेलेल्या होत्या. त्या कारणाने आम्ही त्यांच्या अर्जाचा मान ठेवून त्यांच्या पद्धतीने आम्ही ते त्यांना पुनश्च फिरून दिल्या होत्या.
मग ट्रस्टमध्ये म्हणजे गोंधळ आहे का, समन्वय नाही का असं म्हणायचं का मग?
नाही, आता या अध्यक्षांच्या जे अर्ज आम्हाला दोन पद्धतीने आले त्यानुसार आम्हाला ट्रस्टमध्ये समन्वय नसल्याचं म्हणजे सामान्य नागरिकांना पण तोच भास झालेला आहे, त्यावरती चर्चा चालू आहे. कारण की अर्ज ज्यावेळेस मिळकती फिरवताना अर्ज पण अध्यक्ष करतात, ते पुन्हा पुनश्च रिटर्न काळभैरवनाथ मंदिर व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने फिरवताना पण काळा अध्यक्षांनीच अर्ज दिला, पण त्यावेळेस सुद्धा ते बसून राहून त्यांनी ते पुन्हा पुनश्च रिटर्न काळभैरवनाथ मंदिर व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने फिरवून घेतले.
जसं क- प्रशासकीय कामकाज असतं, प्रशासकीय कामकाजाच्या हेतूने ज्यावेळेस त्यांनी आम्हाला पहिला अर्ज दिला का ही अ, ही मिळकती आम्हाला प- द्वादशी वार बारस फंडाच्या नावाने फिरवायच्या होते, त्यानुसार आम्ही त्यांचा अर्ज आमच्या मीटिंगमध्ये घेतला, रीतसर प्रोसिडिंग लिहिली आणि त्यानुसार त्या मिळकती आम्ही ट्रान्सफर करून दिल्या. आणि त्यानंतर जी तीस तारखेला आमची ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेमध्ये पुन्हा ग्रामस्थांनी मागणी केली, त्यासोबत अध्यक्षांनी अर्ज पण दिलेला होता आता आधी आम्हाला दोन दिवसापूर्वी. त्यानुसार आम्ही त्यांच्या अर्जाचा आणि ग्रामस्थांच्या मागणीचा विचार करून पुन्हा त्या अ, याच्या मीटिंगमध्ये प्रोसिडिंग लिहिली ग्रामसभेच्या आणि प्रोसिडिंग लिहून त्यानुसार त्यांना ठराव देऊन आम्ही त्या मिळकती पुनश्च होत्या त्या पद्धतीने काळभैरवनाथ मंदिर व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने ट्रान्सफर करून दिले.
नाही नाही पण आता मला सांगा ना, ते उतारे फाडले गेले किंवा काय सांगत होते सुरेश भाऊ, मग नेमकं उतारे फाडले गेले किंवा नेमकं आक्रमकपणा त्यांचा जास्त दिसून आला, नेमका हेतू काय आहे? याच्यामध्ये राजकारण काय आहे का?
नाही, यामध्ये जे उतारे फाडले गेले याच्यामध्ये राजकारण कुठल्या प्रकारचं नसून ज्यावेळेस आमच्या अ, कार्यालयीन कामकाजासाठी क्लर्कला भाऊसाहेबांनी प्रिंट द्यायला सांगितले उतार्यांची, तर त्यावेळेस आम्हाला हे जे बदल करून त्यांना उतारे द्यायचे होते, ज्या पद्धतीने ग्रामसभेमध्ये ठराव झाला होता की हे पुनश्च मिळकती काळभैरवनाथ इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने करावायच्या, तर भाऊसाहेबांनी क्लर्कला त्या पद्धतीने उतार्याची प्रिंट द्यायला सांगितली होती. तर भाऊसाहेबांकडे ज्यावेळेस क्लर्कने उतारे आणून दिले तर ते उतारे अ, वरती चुका होत्या, त्या चुकांमुळे मग भाऊसाहेबांनी ते उतारे फाडले आणि त्यांना पुन्हा सांगितलं का ज्या पद्धतीने ग्रामसभेमध्ये ठराव झालाय त्या पद्धतीने त्यांना अ, जुना जो उतारा बनला गेला होता त्यांना कंस करून अ, पुन्हा रेग्युलर जे काळभैरवनाथ व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने जे उतारे आहेत त्या पद्धतीने प्रिंट करून त्यांना देण्यात आले.
केलं ना स्पष्ट आता की दोन्ही पण आम्ही मागणी पत्रानुसार फिरवलेले आहेत म्हणून ठराव आहेत त्याचे.
मग एवढा कांगावा काय झाला एवढं म्हणजे एवढे ब- नेमका प्रॉब्लेम काय आला का? त्यांनी सांगितलं का गावाच्या दृष्टीने चुकीचं आहे किंवा ग्रामसेवकांनी चुकीच्या पद्धतीने केलं, नेमकं नेमकं प्रॉब्लेम काय?
आता याच्यामध्ये प्रॉब्लेम असं झालाय, अध्यक्षांनी त्यांच्या सर्व अ, जे आहेत बॉडी मधले मेंबर त्यांना विचारात घेऊन या गोष्ट करायला हव्या होत्या, पण वैयक्तिक अध्यक्षांचा अर्ज आमच्याकडे आला, त्यानुसार आम्ही ते स्वतः येऊन आमच्याकडे ग्रामपंचायतमध्ये बसले, म्हणले मी स्वतः त्या संस्थेचा अध्यक्ष आहे, मी सांगतो तुम्हाला त्या पद्धतीने मिळकती मला द्वादशी बारस फंडाच्या नावाने फिरून देण्यात यावा. आणि त्या इमारती ज्या बांधल्या गेलेल्या आहेत त्यावेळेस जो गावचा द्वादश अ, बारस फंड होता त्यातनं निधी उपलब्ध करून ग्रामस्थांनी त्या बांधल्या गेलेल्या होत्या. त्या कारणाने आम्ही त्यांच्या अर्जाचा मान ठेवून त्यांच्या पद्धतीने आम्ही ते त्यांना पुनश्च फिरून दिल्या होत्या.
मग ट्रस्टमध्ये म्हणजे गोंधळ आहे का, समन्वय नाही का असं म्हणायचं का?
नाही, आता हे अध्यक्षांच्या जे अर्ज आम्हाला दोन पद्धतीने आले त्यानुसार आम्हाला ट्रस्टमध्ये समन्वय नसल्याचं म्हणजे सामान्य नागरिकांना पण तोच भास झालेला आहे, त्यावरती चर्चा चालू आहे. कारण की अर्ज ज्यावेळेस मिळतात ते फिरवताना अर्ज पण अध्यक्ष करतात, ते पुन्हा पुनश्च रिटर्न काळभैरवनाथ मंदिर व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने फिरवताना पण का अध्यक्षांनीच अर्ज दिला, पण त्यावेळेस सुद्धा ते बसून राहून त्यांनी ते पुन्हा अं, पुनश्च रिटर्न काळभैरवनाथ मंदिर व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने फिरवून घेतले.
फिरून घेतलं. मग आता भूमिका काय राहिली पाहिजे? ते आता अर्ज नामंजूर झाले का कंटिन्यू करणार?
नाही, आता जसं क- प्रशासकीय कामकाज असतं, प्रशासकीय कामकाजाच्या हेतूने ज्यावेळेस त्यांनी आम्हाला पहिला अर्ज दिला का ही अ, ही मिळकती आम्हाला प- द्वादशी वार बारस फंडाच्या नावाने फिरवायच्या ते, त्यानुसार आम्ही त्यांचा अर्ज आमच्या मीटिंगमध्ये घेतला, रितसर प्रोसिडिंग लिहिली आणि त्यानुसार त्या मिळकती आम्ही ट्रान्सफर करून दिल्या. आणि त्यानंतर जी तीस तारखेला आमची ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेमध्ये पुन्हा ग्रामस्थांनी मागणी केली, त्यासोबत अध्यक्षांनी अर्ज पण दिलेला होता आता आधी आम्हाला दोन दिवसापूर्वी. त्यानुसार आम्ही त्यांच्या अर्जाचा आणि ग्रामस्थांच्या मागणीचा विचार करून पुन्हा त्या अ, याच्या मीटिंगमध्ये प्रोसिडिंग लिहिली ग्रामसभेच्या आणि प्रोसिडिंग लिहून त्यानुसार त्यांना ठराव देऊन आम्ही त्या मिळकती पुनश्च होते त्या पद्धतीने काळभैरवनाथ मंदिर व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने ट्रान्सफर करून दिल्या.
नाही नाही पण आता मला सांगा, ते उतारे फाडले गेले किंवा काय सांगत होते सुरेश भाऊ, मग नेमकं उतारे फाडले गेले किंवा नेमकं आक्रमकपणा त्यांचा जास्त दिसून आला, नेमकं हेतू काय आहे? याच्यामध्ये राजकारण काय आहे का?
नाही, यामध्ये जे उतारे फाडले गेले याच्यामध्ये राजकारण कुठल्या प्रकारचं नसून ज्यावेळेस आमच्या अ, कार्यालयीन कामकाजासाठी क्लर्कला भाऊसाहेबांनी प्रिंट द्यायला सांगितले उतार्यांची, तर त्यावेळेस आम्हाला हे जे बदल करून त्यांना उतारे द्यायचे होते, ज्या पद्धतीने ग्रामसभेमध्ये ठराव झाला होता की हे पुनश्च मिळकती काळभैरवनाथ इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने करावायच्या, तर भाऊसाहेबांनी क्लार्कला त्या पद्धतीने उतार्याची प्रिंट द्यायला सांगितली होती. तर भाऊसाहेबांकडे ज्यावेळेस क्लर्कने उतारे आणून दिले तर ते उतारे अ, वरती चुका होत्या, त्या चुकांमुळे मग भाऊसाहेबांनी ते उतारे फाडले आणि त्यांना पुन्हा सांगितलं का ज्या पद्धतीने ग्रामसभेमध्ये ठराव झालाय त्या पद्धतीने त्यांना अ, जुना जो उतारा बनला गेला होता त्यांना कंस करून अ, पुन्हा रेग्युलर जे काळभैरवनाथ व इतर मंदिर ट्रस्टच्या नावाने जे उतारे आहेत त्या पद्धतीने प्रिंट करून त्यांना देण्यात आले.
नमस्कार, मी उर्मिला किसन तांबे, ग्रामपंचायत सदस्य, अवसरी खुर्द. आमच्या बावीस तारखेच्या मीटिंगमध्ये काळभैरवनाथ ट्रस्टीचे अध्यक्ष रामदास भोरे आले होते. त्यांनी एक संस्थेच्या नावाने जे काही मिळकती फिरवायच्या होत्या त्याचा अर्ज आणला होता. अर्ज आणल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की ह्या मिळकती मला त्वरित फिरवून पाहिजे. माझा एकच उद्देश आहे का अनेक वर्षांची ही भांडणं जी गावात चाललेली आहेत, गावाचे दोन गट झालेले आहेत, ते गाव एकत्रित येण्यासाठी मी हे काम करत आहे. तर मला तुम्ही तुम्ही माझ्या बहिणी आहात, बहिणीप्रमाणे आहात, तर तुम्ही मला या गोष्टीचं सहकार्य करा. जे काय होईल ती जबाबदारी माझी राहील. मी तुम्हाला कोणालाही जबाबदार धरणार नाही. सरपंच भाऊसाहेब यांच्यावर कुठल्याही प्रकारचं दडपण आणून किंवा कुठल्याही गोष्टीचा त्रास तुम्हाला मी होऊ देणार याची जबाबदारी माझी राहील. अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला मीटिंगमध्ये सांगितलं. आणि आम्ही पण ग्रामस्थ, आज जरी आम्ही सदस्य असलो, जबाबदार नागरिक जरी असलो, तरी ह्या गावचे आम्ही प्रथम नागरिक आहोत. आणि त्या कारणाने आम्ही संपूर्ण ग्रामपंचायत बॉडीने एक विचार केला की चला बाबा, गाव कुठंतरी एकत्र येते, हा वाद मिटतोय आणि ह्यासाठी आपण हे काम करणं योग्य आहे म्हणून आम्ही ते काम केलं. आम्हाला याच्यावर कुणाचे दडपण नव्हतं, आम्ही कुणाची माया जमवली नाही आणि अपहारही केला नाही. यांनी जे जे काही बाईटमध्ये चुकीचं ट्रस्टीविषयी, दागिन्यांविषयी अनेक काही गोष्टी बोलल्या गेल्या आहेत, त्यांनी त्या लेवलला गावच्या पातळीवर ग्रामस्थांना घेऊन मिटिंग घेऊन, हे गावचे कार्यकर्ते जुने आहेत, यांना सगळ्या गोष्टी चांग आमच्यापेक्षाही चांगल्या पद्धतीने ज्ञात आहेत, तरी त्यांनी ह्या ज्या बातम्यांमध्ये हे जे ऑनलाईन त्यांनी प्रदर्शित केले गावचं, नाव लौकिक जे केलंय ते चुकीच्या पद्धतीने त्यांनी गावात बसून मिटिंगा घेऊन हे पूर्णपणे सगळं मिटवावं. त्यांनी जे सांगितलंय ना की आम्ही आत्मदहन करतो, आत्मदहन कशासाठी करताय तुम्ही? कशासाठी आमच्या ग्रामपंचायतवर बाकीच्या लोकांवर बर्डन आणताय? चुकीचं काही केलेलं नाहीये, पहिलं ते तुम्ही तपासा. तुम्ही चांगल्या कामासाठी आज एवढ्या वर्ष भांडणं चालली, तुम्हाला माहिती त्या भांडणात तुम्ही बसताय, त्या दागिन्यांच्या याद्या तुम्ही बनवताय, तरी तुम्ही नको त्या विषयाची उधळण उधळपट्टी करताय, शब्दांची उधळपट्टी करताय. कशासाठी हे राजकारण माजवताय? कशासाठी? तर फक्त इलेक्शन आले, तुम्ही लोकांच्या गावाच्या नजरेत यावा, निदर्शनात यावा म्हणून हे सगळं करताय. तुम्ही जर सुज्ञ आणि चांगले जर गावचे कार्यकर्ते असाल, गावचं जर कल्याण करायचं तुम्हाला इतकं दिसतंय ना, तुम्ही गावात बसा, ट्रस्टीचे संस्थेचे अध्यक्ष घ्या, गावकरी घ्या आणि समोरासमोर बसून हे प्रश्न मिटवा. गावात अनेकही गोष्टी अजून पेंडिंग आहे. गावाची जी वेस आहे ती कशा पद्धतीची आहे तुम्ही जरा नीट डोळे उघडे ठेवा, नाहीतर नंबरचे चष्मे लावा. आज तुम्हाला एवढ्या वर्षात गावाची ती वेस करता आली नाही, का नाही करता आली? तर तुमच्यात एकी नाही, तुमचे विचार चांगले नाही, तुमचा प्रत्येकाचा इगो आहे दिसतो मला. मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे, अजून मला काही गोष्टी माहीत नाही, मी अज्ञान आहे, मी माझ्या तोंडाने सुद्धा सांगू शकते, पण तुम्ही माझ्यापेक्षा पण सुद्धा सुज्ञान आहात, तरी तुम्हाला गावची येस बांधता येत नाही. सर्व सामाजिक कार्यकर्ते, सगळ्या गटातटाचे कार्यकर्ते एकत्र बसा आणि गावचं असा काहीतरी नावलौकिक करा, ह्या पद्धतीने करा. आज तुम्ही हे जे केले ना ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि घाणेरडं आहे, हे मी तुम्हाला सांगते. हे असला घाणेरडा प्रकार मला बिलकुलही सहन झाला नाही. मी रात्रभर या विषयावर झोपलेले नाहीये आणि मी झोपणार पण नाही. ह्या प्रत्येकाच्या ज्या तुम्ही चुका आहेत ना त्या मी प्रत्येक नागरिकाशी, जुन्या कार्यकर्त्यांशी, जुने जे विश्वस्त आहेत त्यांच्याशी बोलून सखोल माहिती घेऊन यापुढे मी मांडणार आहे. मी वैयक्तिक माझी पत्रकार परिषद घेऊ शकते का, तर मी ह्या गावची प्रथम नागरिक आहे. मी ह्या गावची मुलगी पण आहे आणि ह्या गावची सून पण आहे आणि आज सदस्य पण एक जबाबदार व्यक्ती पण आहे. ह्या नात्याने मी तुम्हाला चॅलेंज करते की तुम्ही ह्या तुमच्या वर्तणुकीत आणि ह्या तुमच्या कामात नक्कीच बदल करून घ्या. हे गावासाठी आणि सगळ्या नागरिकांसाठी, गोरगरिबांसाठी चांगलं राहील.
मी सौ स्नेहा विशाल टेमकर, मी माजी डेप्युटी सरपंच, उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. आमची बावीस पाच दोन हजार पंचवीस या रोजी आमची मासिक मिटिंग झाली. या मासिक मिटिंगमध्ये ट्रस्टच्या जे मिळकतीचा अर्ज घेऊन रामदास भोर अध्यक्ष हे आमच्या ग्रामपंचायत कार्यालयात त्यांना बोलून घेण्यात आलं होतं. का तर आमच्या सगळ्या सदस्यांसमोर हा ते अर्ज देतात आहे आणि त्यांना हा गावचा वाद मिटवायचा आहे ह्या कारणाने ते ग्रामपंचायत कार्यालयात आले होते. आणि त्यांना आम्ही प्रश्न केला की तुम्ही हा अर्ज दिलाय आणि मग ह्या तुमचा अर्ज दिलाय तर यावरती तुमचे सदस्य सगळे राजी आहेत का म्हणून, तर त्या ते आम्हाला त्यांनी उत्तर दिलं की आम्ही सगळ्यांची मंजुरी घेतली आहे आणि मगच हा अर्ज तुमच्या कार्यालयात दिलेला आहे. त्याच्यावरती मग आम्ही सगळ्या ग्रामपंचायत सदस्यांनी साईन केल्या आणि त्यावरतीच ह्या नोंदी घालण्यात आल्या होत्या. आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी त्यांनी हा आवाज उठवला की त्यांनी भाऊसाहेबांवरती बर्डन आणून वगैरे नोंदी घालण्यात आलेल्या आहेत म्हणून. तर माझा विषय असा आहे की तुम्ही उगाचच आम्ही आमची ग्रामपंचायत बॉडी, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेव ग्रामसेवक यांच्यावरती हे घाणेरडे आरोप करत आहात की यात आमचा कोणताही हात नाहीये आणि हे जर आमच्यावरती आरोप करण्यात येत असतील तर आम्ही वेळ आल्यावरती याचे चांगले वेळेवरती त्याच्यावरती आम्ही प्रत्युत्तर देऊ.
आवाज मोठा आणि हातबीत करू नाही करायचं.
नमस्कार, मी वैभव पोपटवाळे, सरपंच अवसरी खुर्द. दोन दिवसापूर्वी उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष सुरेशभाऊ भोर यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि ग्रामपंचायतच्या कारभाराविषयी जे विषय मांडले त्यांना उत्तर देण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. दोन दिवसापूर्वी सुरेश भाऊंनी सांगितलं की या ट्रस्टीच्या ज्या मिळकती आहेत त्या ग्रामपंचायतीने पर परस्पर कोणालाही विश्वासात न घेता दुसऱ्या संस्थेच्या नावाने केल्या. तर हा पहा, आपले देवस्थान ट्रस्टीचे अध्यक्ष रामदास शेठ भोर ज्यांनी अनेक वर्ष तंटामुक्तीचं काम केलेलं आहे, गावातील रेसलिंगच्या संघटनेवर सुद्धा तालुक्यावर काम केलेलं आहे आणि आता एक जबाबदार देवस्थान ट्रस्टीचे अध्यक्ष म्हणून काम करत आहेत. ते आमच्याकडे आले, त्यांनी अर्ज दिला आणि सांगितलं की आपल्याला गावामध्ये चाललेला हा वाद आहे, हा अनेक वर्षाचा वाद मला माझ्या काळामध्ये मिटवायचा आहे आणि कुठेतरी गाव एकत्र आणायचं आहे, म्हणून त्यांनी अर्ज घेऊन आमच्याकडे आले, अर्ज आम्हाला दिला. तरी पण आम्ही खात्री करण्यासाठी आमची ज्यावेळेस मासिक मिटिंग होती, उपसरपंच प्रवीण शेठ भोर यांनी त्यांना फोन करून मीटिंगमध्ये बोलून घेतलं की हा अर्ज नक्की दिलाय तुम्ही, याची खात्री करण्यासाठी आम्ही त्यांना बोलून घेतलं. तर परत त्यांनी आम्हाला तीच गोष्ट सांगितली. त्यांनी सांगितलं की हा अर्ज आम्ही संपूर्ण विचारांती देत आहोत, सर्व संचालकांना विश्वासात घेतलेला आहे, सगळ्यांशी चर्चा झालेली आहे आणि गावाचा वाद मिटवण्यासाठी तुम्ही काही करून मला या गोष्टीसाठी सहकार्य करा, हा त्यांचा अर्ज. आणि त्याच्यानंतर आम्ही ग्रामपंचायत बॉडीने याच्यावरती विचार केला की गावाचा जर वाद मिटत असेल तर आपण एक गावचे जबाबदार प्रतिनिधी म्हणून आपण याच्यावर विचार करून ही या गोष्टीला सहकार्य केले पाहिजे, म्हणून आम्ही ही गोष्ट अंमलात आणली.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors Service and Spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.